नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय तळणीचे मोदक. तर कशा पद्धतीने बनवायचे, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते तळणीच्या मोदकसाठी आपण सर्व साहित्य रेडी करून घेतलं. तर बघू शकता तुम्ही. तर इथं दूध घेतले आपण, मैदा, मीठ, तूप घेतलं. तर हे मळण्यासाठी इथं साहित्य घेतलं. दोन वाट्या इथं आपण खोबऱ्याचा किस करून घेतला, एक वाटी आपण रवा भाजून घेतला, खसखस, विलायची आणि साखर. तर साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघू शकता एक वाटी भरून मी साखर घेतली. लगेचच आपल्याला इथं खसखस आणि थोडासा नॉर्मल आपण जेणेकरून खोबऱ्याचा किस भाजून घेतला तो सुद्धा करून घेतला, तो भाजून घ्यायचा नॉर्मल. तर एक चमचा आपण तूप घालून घेतलं, त्याच्यात आपण दो एक ते दीड चमचा आपण खसखस घातली, तीसुद्धा छान अशी नॉर्मल भाजून घ्यायची, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल तिथपर्यंत आपण भाजून घेतली. लगेचच आपण इथं खोबऱ्याचे काप करून आणि मिक्सरला फिरून घेतले. तर हे दोन ते अडीच वाटे आपण किस करून घेतला, तो सुद्धा नॉर्मल भाजून घ्यायचा, जेणेकरून जास्त भाजायचा किंवा काळा करायचा नाही. तर नॉर्मल गरम होईल ह्या पद्धतीने आपण भाजून घेणार याला. आणि लगेचच भाजल्याचा रवासुद्धा त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहे. तर तो सुद्धा नॉर्मल गरम करून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असं आपलं दोन्ही साहित्य भाजून झालं. तर लगेचच आपण थंड करायला एक पातेल्यामध्ये किंवा एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर छानपैकी याच्यामध्ये काढून घेतलं आणि मस्त इथं थंड करून घ्यायचं पूर्णपणे. तर पूर्णपणे थंड झाल्यावर आपण याच्यात साखर घालून घेणार आहे. तोपर्यंत थंड होतं तोपर्यंत आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं. तर इथं एक ते दीड वाटी आपण मैदा घेतला, कितपत आपल्याला मोदक बनायचे त्या पद्धतीने. तर चिमूटभर आपण इथं मीठसुद्धा घालून घ्यायचं आणि लगेचच आपण इथं दूध घालून दुधामध्ये मळणार आहे. तर बघू शकता दोन ते अडीच चमचे आपण इथं तूप घालून घेतलं. तर हे नॉर्मल तूप घालून घेतलं, गरम वगैरे काही केलेलं नाही आहे. तर बघू शकता. आणि छानपैकी पिठाला पूर्णपणे चोळून घ्यायचं. तर असा मोटका होईन त्यापर्यंत छान आपण इथं तूप चोळून घेतलं, लगेच दूध घालून घ्यायचं. तर दूधसुद्धा गरम करून आणि पूर्णपणे थंड केलं. हे दूध आहे, गरम वगैरे काही नाही. तर छान याचा डो करून घ्यायचा किंवा मळून घ्यायचं. तर थोडं थोडं दूध घालून आपण छानपैकी याचा उंडा करून घेतला आणि छानपैकी याचा उंडा मऊसूर झाला. आणि आपण आता याला थोड्या वेळासाठी भिजत ठेवणार आहे. तर झाकण ठेवून याला साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपलं सारण सुद्धा थंड झालं. तर बघू शकता.
तर हे सारणसुद्धा थंड झालं, लगेचच आपण इथं साखर घालून घ्यायची, विलायची घालून घ्यायची. तर बघू शकता तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडेसे काजू बदामचे तुकडेसुद्धा घालू शकता. ते इथं नॉर्मल आपण इथं पूर्णपणे साखर थोडी थोडी करून आणि छानपैकी मिक्स करून एवढी साखर मिक्स करून घेणार आहे. तर पूर्णपणे हे सारण थंड झाल्यानंतर आपण साखर वगैरे टाकून घेतली. तर सर्व राहिलेली सुद्धा साखर आपण मिक्स करून घेतली आणि पूर्णपणे हे सारण आता रेडी झाले. तर बघू शकता, तर पीठसुद्धा आपलं बऱ्यापैकी भिजल्या गेलं आणि लगेचच आपण आता मोदक करायला घेणार आहे. तर बघू शकता मस्त असं पीठ भिजल्या गेलं. तर तूप आणि दुधामध्ये छान असा उंडा मळून घेतला आणि दहा पंधरा मिनटं भिजत ठेवलं तर छान आपले मोदक होत्या. तर सारणसुद्धा रेडी आहे, पीठसुद्धा रेडी आहे. तर लगेचच आपण आता मोदक करायला घेणार आहे. तर बघू शकता हे तळणीचे मोदक तर दहा ते पंधरा दिवस आरामशीर राहत्या. तर भरपूर प्रमाणात करून ठेवले तर तुम्ही प्रसादासाठी असे ह्या पद्धतीने देण्यासाठी तर करू शकता. तर बघू शकता, तर जेवढी पाती तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची. तर बघू शकता, तर छान अशी आपली पाती आता लाटून झाली आणि पातळसर एकदम लाटून घेतली, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला कितपत मोदक छोटा मोठा करायचा ते पण तुम्ही पाती बनवू शकता. आणि बघू शकता मी छोटे छोटेच बनवणार आहे, तर छोटी छोटीच पाती मी लाटून घेतली. तर बघू शकता जेवढं सारण बसन तेवढं त्या पद्धतीने आपण एकसारखं बोटाने करून घ्यायचं आणि नंतर आपण आता याला या पद्धतीने घडी पाडून घ्यायची. तर छानपैकी घड्या पाडून झाल्या का लगेच हातावर उचलून मोदक घ्यायचा आणि ह्या पद्धतीने फिरवायचा आणि एक्स्ट्राचं पीठ राहतं ते सुद्धा काढून घ्यायचं. तर बघू शकता, तर छान असं वरती आलेले पीठसुद्धा आपण काढून घेतलं आणि मस्त असा घडीचा मोदक आपला आता तयार झाला. तर बघू शकता, ते एक्स्ट्राचं पीठसुद्धा काढून टाकलं म्हणजे खायला मोदक खूप सुंदर लागतो आणि आपला मोदक आता रेडी झाला. तर एक ताटामध्ये आपण पीठ टाकून घेतलं जेणेकरून आपले मोदक खाली चिटकू नये आणि सर्व ह्याच पद्धतीने आपण आता मोदक करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार मोदक करू शकता आणि झटपट होत्या. तर बघू शकता घड्या पाडायला किंवा आपल्या मोदकाचे कळी पाडायला वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने झटपट अशा कळ्या पडल्या जात्या आणि एक्स्ट्राचं पीठसुद्धा छान मोदक फिरून काढून घ्यायचं. तर मस्त आपले मोदक सर्व असे ह्या पद्धतीने तयार झाले. तर बघू शकता, तर भरपूर असे मोदक करून घेतले, एक करंजीसुद्धा करून घेतली. तर बघू शकता आता आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवलं, लगेचच आपण तळून घेऊ.
तर सुरुवातीला मी थोडेसे सोडणार आहे, जेणेकरून तेलाचा ताव कितपत आहे ह्या पद्धतीने बघण्यासाठी. तर बघू शकता आणि मंद गॅसवर तळून घ्यायचे, म्हणजे छान आतपर्यंत खुसखुशीत तळल्या जाते. ते एक बॅच आपली तळून झाली. तर बघू शकता आपण थोडेसे सोडून पाहिले होते, मस्त असं आता तेल व्यवस्थित तापल्या गेले आणि लगेचच बाकीचे सुद्धा सोडून घेणार आहे. मस्त मंद गॅसवर तळून घ्यायचे, घाई जास्त फुल गॅस करायची घाई करायची नाही, जेणेकरून वरतून पटकन लगेच लाल होत्या. तर बघू शकता आतून तसेच राहत्या. तर मंद गॅसवर तळले तर आतपर्यंत आपलं सारणसुद्धा एकदम खुसखुशीत होतं, खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर मस्त सोनेरी कलर आलाय बघू शकता. आणि मंद गॅसवर आपण इथं तळून घेतले. छान असे खरपूस आणि सोनेरी कलर आणि मस्त असे आपले आता सर्व मोदक तळून झाले. तर बघू शकता एकदम खुसखुशीत मोदक आपले रेडी झाले. तर बघू शकता आरतीसाठी मी इथं अकरा मोदक आणि करंजी साईडला काढून घेतले. बाकीचे सुद्धा इथं भरतात, तर कोणी आलं तर प्रसादासाठी देण्यासाठी तुम्ही भरपूर प्रमाणात असे मोदक करू शकता तळणीचे आणि ते दहा ते पंधरा दिवससुद्धा राहू शकता. तर ह्या पद्धतीने आपले तळणीचे मोदक रेडी झाले. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.